नमस्कार मंडळी, कसं काय, बरं आहे ना? मी Rahul Ringe. आपण आलेलो होतो नात्याला आणि माझ्याबरोबर आहे आमचा विघ्नेश. विघ्नेश, हाय कर.
हाय.
तर आपण आलो होतो नात्याला या विघ्नेशच्या आजोबांना सोडायला. तर चला, आता ते मध्येच आपले काकाशी आणि आमचे फादरश्री मासे पकडतायत. बघूया आपल्याला ते भेटतायत का. तर चला बघूया आपण काय करतायत, कसे मासे पकडतायत ते. तर मग चला. कसं मस्त वातावरण आहे आणि कसं रस्ता आहे ना भारी एकदम. इकडे मंदिर आहे छानस. कसा आहे व्ह्यू? एकदम भारी ना? कसं मग, भारी वाटते का? कसला भारी वाटते संध्याकाळचं वातावरण एकदम बर. आपण गाडी इथे पार्क केली आहे आपली आणि आमच्या काकांची टेम्पो हा बघा इथे त्यांनी पार्क केलाय. तर ते इथून आतमध्ये गेलेत. इकडे साईडला नदी आहे इकडे. तर मग चला आपण जाऊन बघूया आपल्याला ते भेटतायत का. मगाशीच त्यांना मी विचारलेलं येऊ का, पण ते नको बोलले. पण आता आम्ही आलो होतो या साईडला म्हणून चाललोय, बघूया. तर जंगल आहे असा पूर्ण, गवत खूप झालेलं आहे, सांभाळून जावं लागेल. तर आमचा विघ्नेश पण आहे आमच्याबरोबर. तर आम्ही आस्ते आस्ते जातोय, बघतोय भेटतायत का. तर मग चला बघूया कुठे आहेत, काय आहेत, कसे आहेत. आणि गवत बघू शकता किती आहे, असं जंगल झालंय पूर्ण जंगल. आणि बघा नारळाची झाडं वगैरे कशी मस्त लावलेत, आंब्याची झाडं वगैरे. तर रस्ता बघू शकता कसं आहे, एकदम अवघड आणि अडचणीचा रस्ता आहे. तरी पण आम्हाला मस्ती आहे, आम्ही जाणार का तर फक्त तुमच्यासाठी, तुम्हाला नवीन काहीतरी दाखवायचं असतं आम्हाला आणि तोच प्रयत्न असतो. तर बघूया आपण पण थोडी, आपण पण रिस्क घेऊया. फक्त जनावरांची, विचूकाट्याची, सापांची थोडी लक्षपूर्वक काळजी घेऊन आपल्याला त्यांना कुठे काही दुखापत होऊ नये या हिशोबाने आपल्याला जावं लागेल.
बघूया. त्यांना दुखापत नाही, आम्हाला दुखापत व्हायची. उगाचच कुठं काय आल्या आडवे बिडवे तर आम्हाला त्रास नाही का? काय विघ्नेश, बरोबर ना?
हो.
काय तुला आता विघ्नेश गावाला जास्त असतो, तर विघ्नेशला माहिती आहे इकडचं कसं काय असतं ते. विघ्नेश, कसं काय असतं इकडे जंगल, मासं साप वगैरे काय येतात का इकडे?
हो, येतात, भरपूर येतात.
भरपूर येतात.
हो.
तर चिखल पण आहे, पाऊस आहे, तर पाऊस नको यायला. आम्ही छत्री वगैरे काहीच नाही आणली आहे. तर पाऊस यायच्या अगोदर इकडून पळायला लागेल. आणि इकडं मस्त डोंगर बघू शकता, कसला भारी आहे. हे बघा, पूर्ण साईडला नुसतं जंगल आहे, नुसतं गवत आहे. आणि त्यातून आम्ही आलोय वाट काढत. तर आमचे काकाश्री आणि आमचे फादर आलेले आहेत, तर कुठे बसलेत काय माहिती, तरी पण बघूया इकडून जवळपास. जास्त काय शोधकाम करणार नाही आम्ही, बघू जवळपास भेटले तर ठीक, इथंच कुठेतरी असतील. इकडे काहीतरी पाण्याची टाकी वगैरे आहे वाटतं, आणि इकडे अजून काहीतरी आहे, काय आहे काय माहीत. इकडे बघा नदी. तर आम्ही नदीच्या किनाऱ्याला जवळपास आलेलो आहोत. चला बघूया. असती असती असती, आवाज तर देऊ शकत नाही. आहेत आहेत, समोर कोणतरी आहेत. हे बघा, समोर कोणतरी आहेत, एक कोणतरी दिसलेत. ते दुसरेच आहेत कोणतरी मंडळी, आपल्या ओळखीच्या नाहीत. ते काकाश्री कुठे आहेत काय माहीत. तेच बाजूला कोणतरी दुसरे पण आहेत, दोघं जण आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा, दोन कोणतरी व्यक्ती आहे, ते मासे पकडतात. आपण कुठल्या या साईडला जायचं की या साईडला जायचं? इकडंच जायचं, इकडं बघूया जाऊन. हे आमचे मुळगावातली माणसं आहेत. अरे आमला हे आपले मित्रमंडळीच आहेत सगळे. हे आमचे मित्रमंडळी आहेत. आमचा परश्या आहे तिकडं. हो, परश्या आहे बाबा तिकडं तो बघा. आमचा माझा वर्गा मित्र आहे तिकडं तो परश्या, तो पण येतो. हौशी कलाकार आहे तिकडे बरेच. आणि बघू शकता तुम्ही, बरेच आहेत तसे हौशी कलाकार मासे पकडणारे. आणि तिकडे आमचे एक काकाश्री भेटले. हे वायरी बिरी सांभाळून ये रे बाबा, वाकून ये, सांभाळून ये. आपण पोचलेलो आहोत फायनली.
ही विहीर आहे वाटतं. हे बघा, हे आमचे सुभाष तात्या, आमचे सुभाष तात्या मासे पकडताना. आणि आमचे फादर ते बघा तिकडे आहेत. त्यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालं आहे, तरी पण बघा चष्मा बिष्मा लावून मासे पकडतायत. ते बघा तिकडे आहेत.
ते नामदेवचा काढतो बघ, तो बघ तिकडे.
आणि आमचे दुसरे काकाश्री कुठे काय दिसत नाहीत, ते तिकडं कुठेतरी लांब आहेत, एवढे दिसत नाही आहेत.
तो बघ, तो बघ. हा बघ इकडून
थोडे पुढे जाऊन बघूया, ते असतील. ते बघा काठी तिकडं, ते बरेच लांब आहे, तिकडं पण पोचू शकत नाही आपण. पण ते बघू शकता, तुम्हाला जरा झूम करून दाखवतो. ते बघा दिसले ग्रीन टी शर्ट. आणि ही नदी बघू शकता, ही खूप नदी मोठी आहे, नात्याची नदी. किती मासे पकडले बघू.
नाही जास्त, आता असं एक लागला बाहेर
खोल पिशवी. हे बघू शकता, हे गळा लावून मासे पकड, याला काय म्हणतात तुमच्याकडे नक्की सांगा कमेंटमध्ये.
बाहेर.
आमच्याकडे याला गांडूळ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. आणि हा असा अशा प्रकारे गळ आहे, काठीला तंगूस वगैरे बांधून. याच्यात मासे बघू शकता.
आता लागला तो, नाही तर लागत मासच नाही लागला.
हे बघा मासे मोठे मोठे आहेत. याला काय म्हणतात तो? हा बघा मासा, हा खरबा पकडलाय, खरबा.
खरबा खरबा.
हा बघा मस्त खरबा आहे.
गाडी मोठी मोठी गाडी
काय तुला सेट पाडणार.
असा एक खरबा,
जिवंत आहे अजून पण.
तो अजून जिवंत आहे. तो बघा कसा फुगवलाय त्याने. अजून असे छोटे छोटे आहेत.
हा स्नेकेड आहे.
बारीक आहेत ते, लय
हा काय?
स्नेकेड.
बारीक आहेत, त्याचं काय नाही. काही एकच फक्त लागला आता असे लागले पाहिजे रे तो उपयोग, नाही तर काय नाही.
अजून हा कुठल्या प्रकारचा आहे? हा पहिल्यांदा बघतोय मी.
स्नेकेड आहे. स्नेकेड.
तो मासा काय त्याचं नाव
स्नेकेड म्हणजे काय?
डोकला मासा.
हे बघा, असे वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला भेटतात.
बांधून ठेव बरा, नाही तर तो जाईल टनाटन टनाटन उभा.
चला, ते एक झालेलं आहे.
तो बघ, त्याने बघितलं नाही वाटतं तुला.
हात करतात फादर तिकडून, ते बघा.
मोठं काढला ना त्याने. अरे फेक मासा काय
हा
गेले कुठून?
लांबून हात करतायत.
तिकडून गेलो.
तिकडे जाम जंगल आहे, तिकडून जाऊ शकत नाही आपण. आपण इथेच बरे आहोत.
बांधलीस का तुला?
हो.
हा तसंच बांधायचं. टनाटन उड्या मारून जाईल.
वेट अँड वॉच करून मासे बघावे लागतात.
हात तो बरोबर असा असा तिथून जा, तिथून जा.
तिकडून बोलवतात आपल्याला फादर.
ते नामदेवचं पण नाही ना.
बाबा इकडून काय?
तिकडून तिकडे, हा तिकडं.
तर जाऊया, बघूया, थोडा थोडा पुढे जाऊन बघूया.
कसं आहे, हे असं असतं सगळं गावाला टाइमपास. थोडी गावाकडची माणसं जास्त मच्छी नाही आणत विकत, हे असे येतात आणि मासे पकडतात आणि खायला नेतात. हा टाइमपास असतो आणि एक वेगळी मजा असते. मीही पहिला जायचो, जेव्हा मी गावाला राहायचो तेव्हा मीही सुद्धा गावी असे मासे पकडायला जायचो. आता तेवढा एक्सपिरियन्स नाही. हा, आज त्यांना थोडे कमी मासे लागलेत असे काका म्हणतायत. दरवेळेस खूप मोठे मोठे लागतात. विघ्नेश भाऊ चाललाय सुसाट, कारण तो सध्या असं फिरत असतो ना गावी, त्याला एक्सपिरियन्स आहे. आपण पण गावचेच आहोत म्हणा, आपण पण काही कमी नाही. पहिले आपण पण असे लय उद्योग केलेले आहेत, खूप मोठ्या मोठ्या जंगलातून गेलो आहे. तुमच्या फादरने किती मासे पकडलेत बघूया. आमच्या फादरच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे, आताच महिना पण नसेल झाला. पण काय एक गावच्या लोकांना एका जागेवर बसून चालत नाही. आमच्या फादरने किती मासे पकडलेत बघूया. फादरांचा गळ बघा केवढा आहे आणि गळ टाकलेलं आहे. अरे फादरांकडे दोन दोन गळ आहेत. आपण पण ट्राय करूया, मी पण ट्राय करतो जरा. हा फादरने पहिले मासे किती पकडलेत बघूया. शेकड असे मोठे कर, थोडे बाहेर नको काढू, असेच फक्त पिशवी हे कर.
बाहेर काढतो.
छोटे छोटे मासे आहेत पण तेवढे एक भाकरीपुरती भाजीपुरती खायला बस होतात. अल्ला हा काय पापलेट
पालू मासा.
असे आहेत मासे पकडतात. आणि आमचे काका ते बघा तिकडे आहेत, ते बघा त्यांनी किती पकडलेत काय माहिती. आपण पण थोडंसं ट्राय करूया. तर आपण ट्राय करूया. पकड, आपण विघ्नेशकडे कॅमेरा देऊ, जरा आपला व्ह्यू बघू कसा दिसतोय. आपल्याला जमतंय.
निलेश बाळा, मला पण घे थोडंसं, मला पण दाखव, मी पण बघू दे लोकांना कसा मासा पकडतोय, मासे पकडतोय. Fishing time. पाऊस नको यायला, कारण आपण छत्री वगैरे काय आणलेली नाहीये. त्याला थोडा वेट अँड वॉच करावा लागतो, कारण ती तो काठी दाखव रे ती. हा तो तंगू, त्याला तो एक मोरपिसाचा पंखामधला एक तुकडा लावावा लागतो तिथे, कारण ते आतमध्ये बुडल्यावर मासा नेल्यासारखा नेतो असं कळतं. आणि ते थोडंसं आतमध्ये बुडल्यावर ही काठी खेचायची असते. तर मोस्ट ऑफली फिशिंगवाल्या लोकांना माहिती असेल. तर गावीच्या लोकांनी जुगाड बघा, एक मस्त की काठी लावली आहे, तंगूस लावला आहे. बघा ही काठी आणि तंगूस लावून असा कार्यक्रम केलेला आहे. बघूया आपल्याला गळाला मासा लागतोय का. तर मग थोडा वेट करूया. बघू शकता गांडूळ कसा लावलाय. आणि मी पण पहिला असं गळवायला जायचो, आपण प्रयत्न करूया. बघा हा गांडूळ आहे, गांडूळ असं गळा लावायचा असतो, हा गळ असतो, याला मस्त खाली थोडी टोक असते. तर मग चला आपण थोडंसं ते लांब टाकूया. असं लांब टाकल्यावर जरा बघूया मासा लागतोय का आपल्याला. आमच्या काकानी बघा किती मासा पकडलेत, सगळ्या शिंगटे आहेत.
कोणाला लावले?
आम्हाला काय मासा काय लागलं नाहीत, आम्ही खरांडी माणसं, आम्हाला मासा नाही लागलं, आम्ही वैतागलो.
आज नाही रे, काय नाही.
आता आम्ही चाललो घरी, लय वेळ झाले. म्हणजे काका आमच्या पुढे आहेत, आता काका आमच्याबरोबर येतात. तर चलो, हे बघा अजून माणसं आहेत तिथं बसले, मासा गळवत आहेत. चलो आम्ही घेतलाय परतीचा रस्ता. वायऱ्या बघा कशा ठेवल्यात. आलेल्या वाटेनी परत आता माझा पाय सरकलेला आणि मी आता पडलो असतो. सगळा चिखलाने माखला र पाय. तर मग चलो मंडळी,
आता गेली होती काय शालिनी भरला?
तर मग चला मंडळी, आजच्या व्हिडिओला इथेच थांबूया. आपण मासे बघितले, सगळं बघितलं, तुमच्या काकांनी मासे किती पकडले ते पण बघितलं. तर मग चला आजच्या व्हिडिओला इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.